नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटींग करणार आहोत आणि तीही बोटनेकची. आपल्याला कमेंट आलेली आहे यूट्यूबवरती की बोटनेकची फोर टक्सची कटिंग दाखवा. या आधीच्या व्हिडिओमध्ये फोर टक्सचं डीपनेकचं मी मापं कसे घ्यायचे ते दाखवलेलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. त्यामध्ये मी डिटेलमध्ये फोर टक्स डीपनेकचे मापं कसे घ्यायचे, कशा पद्धतीने आपण मापं घेतले पाहिजे हे सर्व सविस्तरपणे दाखवलेलं आहे. तर आज आपण फोर टक्स बोटनेकची कटिंग करणार आहोत. त्यासाठी आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे, त्या ताईंनी नाव वगैरे दिलेलं नाही. तर आज आपण फोर टक्सची बोटनेकची कटिंग बघूया. त्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं कसे आणि किती इंच घ्यायचे तेही मी तुम्हाला इथं सविस्तरपणे सांगणार आहे. त्यांनी मापही दिलेलं नाही, कुठल्या साईजचं किंवा कुठल्या याचं हवंय, फक्त त्यांनी प्रकार दिलेला आहे. फोर टक्स हा प्रकार आहे, माप दिलेलं नाही. मी माप माझ्या मनाने घेणार आहे. तर आपण 28 साईजची फोर टक्स बोटनेकची पेपर कटींग बघूयात. 28 साईजसाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापक किती आणि कसे घ्यायचे ते बघणार आहोत. सर्वात आधी मी इथे कापडवरती सरळ लाईन मारून घेते आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईजचे आणि सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न उपलब्ध आहेत. तुम्हाला पेपर पॅटर्नही दाखवते. हे बोटनेकचे आहेत. बोटनेक प्रिन्सेस कट आहे. बोटनेक प्रिन्सेस कटमध्ये पाठीमागचा भाग, हा पुढचा पार्ट, साईड पार्ट आणि बाही अशा पद्धतीने स्टेपलर केलेलं असतं. प्रत्येक साईज बरोबर आणि प्रत्येक प्रकाराबरोबर तुम्हाला पाठीमागचा भाग हा मिळतोच. दोघंही साईडने हा बोटनेक आहे. हे आहेत बोटनेक. कटोरीचेही अशाच पद्धतीने तुम्हाला मिळणार. कटोरीत पण तुम्हाला पाठीमागचा भाग, मुंडा, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही अशा पद्धतीने मी इथे स्टेपलर केलेलं असतं. आणि फोर टकचेही अशाच प्रकारे आहेत, प्रिन्सेस कट पण अशाच प्रकारे आहेत. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सर्व सविस्तर माहिती सांगितली जाते, मापं कसे घ्यायचे, कसं स्टिचिंग करायचं. तुम्हाला जर हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर इथं मी सरळ लाईन मारून घेतलेली आहे. सर्वात आधी उंची टाकून घेऊयात. 28 साईज आहे. 11 इंच मी तयार उंची घेणार आहे. 12 इंचावरती टिक करायचे, म्हणजेच आपल्याला उंचीमध्ये 1 इंच वाढवून घ्यायचे. आता बोटनेकचा आहे 28 साईज. 28 साईजसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 6 इंच. बोटनेकचं शोल्डर मुंड्याचे माप वेगळे असतात, डीपनेकचे वेगळे असतात. जसं मी तुम्हाला डीपनेकच्या ब्लाऊजवरून मापं घेऊन शोल्डरचे मापं दाखवले, तसंच आपल्याला बोटनेकसाठी अंगावरून मापं शोल्डरचे घ्यायचे असतात. तर इथं 6 इंच शोल्डर घेतलेला आहे, 6.5 इंच मुंडा घेणार आहे. चेस्टचं माप टाकून घेणार आहे. 28 साईज आहे. 28चा चौथा भाग 7 इंच.
2 इंच शिलाई मार्जिन. नवीन शिकत असाल तर 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचे. तर मी इथे 2 इंच शिलाई मार्जिनचं दाखवत आहे. एका ताईची कमेंट आहे, तर त्यांनी 2 इंच शिलाई मार्जिनसाठी कसं वाढवायचं ते मला सांगितलेलं आहे. तर यूट्यूबवरती आहे कमेंट. तर मी इथं 2 इंच कसं, जसं आपण 1.5 इंच वाढवतो सेम त्याच पद्धतीने चेस्टचा चौथा भाग आणि 2 इंच घ्यायचे. आणि बऱ्याचशा अशा ताई आहेत की त्यांना फक्त 1.5 इंच हवं आहे, तर चेस्टचा चौथा भाग म्हणजे छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच. तसंच आपण 2 इंच इथे वाढवलेला आहे, तुम्ही 1.5 इंच सुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्याला आकार मी 1.25 इंचावरती देणार आहे. अशा पद्धतीने मी इथे मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. अगदी हलकासा खाली घेतलेला आहे 0.25 इंच, कारण गोल व्यवस्थित आकार यावा यासाठी. अशा पद्धतीने मी इथे टिक करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला गळा रुंदीचं माप टाकून घ्यायचं आहे. गळा रुंदी मी इथे 3.5 इंच घेणार आहे. 3.5 ते 3.75 इंच. तुम्हाला जर हा भाग कमी हवा असेल, जो आपला शोल्डरवर पट्टी येते, शोल्डरवर पट्टी येते ती जर तुम्हाला कमी हवी असेल तर 3.75 इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. 3.5 ते 3.75 इंच घ्यायची आहे. आणि गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला 3.25 इंच. बोटनेकसाठी गळ्याची उंची 3.25 इंच. हा पाठीमागचा भाग आहे. सर्वात आधी आपण पाठीमागचा भाग कट करत आहोत. इथून आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. बोटनेकला आकार असा नसतो, मी तुम्हाला देऊन दाखवते. बऱ्याचदा काय होतं, बोटनेकचा गळ्याचा आकार चुकला की ब्लाऊज ओढल्यासारखं होतं. असं जर तुम्ही आकार देत असाल बोटनेक तर हा चुकीचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पसरट हा आकार द्यावा लागतो. तर इथं आपलं बोटनेकचं ब्लाऊज आहे, तर त्यासाठी अर्धा इंच आपल्याला मुंड्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचा आहे. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, बोटनेकसाठी मुंड्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं आहे आणि डीपनेकसाठी गळ्याच्या साईडने. मी प्रत्येक डीपनेक बोटनेकच्या व्हिडिओमध्ये सांगत असते. तर आता आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. 24 इंच मी इथे कंबर घेणार आहे. कंबर प्रत्येकाचं 28 साईजचं 24 इंच येईल असं नाही, 25ही येऊ शकतं, 26ही येऊ शकतं. तर मी इथे 24 इंच कंबर घेतलेला आहे. 24चा चौथा भाग 6 इंच आणि त्यात 1 इंच पाठीमागचा टक्स आणि 2 इंच शिलाई मार्जिन. बरोबर 2 इंच शिलाई मार्जिन आहे आपलं आणि 1 इंच बरोबर पाठीमागच्या टक्ससाठी वाढवलेला आहे.
तर आता हा झाला पाठीमागचा भाग. बोटनेकचा पाठीमागचा जो भाग आहे त्यावरती तुम्ही डिझाईन सुद्धा तयार करू शकता, डिझाईन सुद्धा शिवू शकतात. बऱ्याचशा अशा डिझाईन आहेत की त्या तुम्ही कटिंग करून शिवू शकतात. डिझाईनचे प्रकार मी याआधी बोटनेकच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत आणि तुम्हाला जर बोटनेकचे डिझाईनचे गळे बघायचे असतील तर मला कमेंट करून तसं सांगा, बोटनेकचे डिझाईनचे गळे सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर इथं आपल्याला टक्स, जर तुम्हाला पाठीमागचा जो गळा आहे तो बोटनेक प्लस डिझाईन घ्यायचा आहे तर आपल्याला पाठीमागच्या टक्समध्ये बदल करायचा असतो. बदल कसा करायचा असतो, समजा इथं तुम्ही डिझाईन घेतली, डिझाईन तुमची इथपर्यंत आलेली आहे. मी एक डिझाईन तुम्हाला टाकून दाखवते वाटल्यास, ड्रॉप गळा अशा पद्धतीने समजा तुम्ही डिझाईन घेतली आणि इथं जर आपण 3.5 इंचावरती टक्स घेतला तर टक्सची उंची कमी येईल, पण तीच जर टक्सची उंची तुम्हाला वाढवायची असेल तर तुम्ही 4 इंचावरची सुद्धा घेऊ शकतात, म्हणजे टक्सची उंची तुम्हाला 4 इंच घेता येईल. आणि समजा रुंदी जर कमी घेतली तर उंची कमी घ्यावी लागेल. आता मी तुम्हाला दुसरंही दाखवते. 3.5 इंचावरती जर आपण टकची रुंदी घेतली तर उंची आपल्याला कमी घ्यावी लागेल, 3.5 इंच. वरती घेतली तर ओढल्यासारखं होईल, कारण आपली शिलाई इथपर्यंत येणार आहे. शिलाई कुठपर्यंत येणार आहे, हा आपण समजा गळा कट केला बरोबर, तर आपली शिलाई इथपर्यंत ही अर्धा इंच येते बरोबर, ही शिलाई मार्जिन समजायचं आपलं. तर काय होईल, ओढल्यासारखं होईल, म्हणून 3.5 इंचच आपल्याला रुंदी आणि उंची घ्यावी लागेल. आणि समजा तुम्हाला टकची उंची मोठी हवी आहे तर रुंदी वाढवायचा आहे. टकची उंची कमी जास्त घेण्यात काहीही प्रॉब्लेम होत नाही ब्लाऊजला. तुमचे सगळे माप अगदी परफेक्ट पाहिजे. बोटनेकसाठी शोल्डर मुंड्याचे माप खूप महत्त्वाचे आहेत, ते जर तुमचे परफेक्ट असेल तर ब्लाऊज ओढल्यासारखं होत नाही. तर आपला हा पाठीमागचा भाग इथं तयार झालेला आहे. तर आता आपण हा कट करून घेऊयात. ही 28 साईज आहे. अशाच आपल्याकडे 50 साईजपर्यंत बोटनेकचे पेपर पॅटर्न उपलब्ध आहेत. तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. सध्या ऑफरही चालू आहे, बिग ऑफर आहे. अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग कट झालेला आहे. हाच भाग ठेवून आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. तर मी पुढच्या साईडला हुकलूक पट्टी घेणार आहे. तर पुढच्या साईडला हुकलूक पट्टीसाठी कशा पद्धतीने आपल्याला वाढवून घ्यायचं असतं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पुढचा गळा आपला डीप येणार आहे, पाठीमागचा बोट आहे. फोर टक्समध्ये पाठीमागचा गळा बोटनेक असेल तर पुढचा गळा आपल्याला डीपनेक घ्यायचा आहे. गळा रुंदीला टिक केलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही अर्धा इंचवरती मी लाईन मारून घेते.
इथं पण टिक करून घेते. शोल्डर आहे तेवढंच घ्यायचे, मुंड्यामध्ये आपण चेंज करणार आहोत नंतर. तर अशा पद्धतीने आपण टिक केलेलं आहे. आता हा भाग जो आहे तो काढून घेऊयात. डीपनेक पुढचा जर डीपनेक असेल तर आपली जी गळा रुंदी ती कुठं कमी करायची ते मी तुम्हाला डिटेल दाखवणार आहे. बऱ्याच ताईंना खूप प्रश्न पडतात की जसं आपण इथं गळा रुंदी जास्त घेतलेली असते आणि मोठा जर पुढचा गळा असेल आहे तेवढीच गळा रुंदी घेतली तर गळा खूप पसरट होतो, बरोबर. तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल मी ते पूर्ण तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. तर इथंही आपण अर्धा इंच वाढवून घेऊयात. अशा पद्धतीने मी उंचीमध्ये अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागामध्ये नेहमी आपल्याला अर्धा इंच उंची ही वाढवून घ्यायची असते. तर मी आता मुंड्याला शेप देऊन घेणार आहे. हा पुढचा मुंडा आहे, पुढच्या मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. इथं मी पुढच्या मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. तर आता आपण गळा रुंदी 3.5 इंच घेतलेली होती, हे अर्धा इंच सोडून आपल्याला 3.5 इंच उंची पुन्हा घ्यायची आहे. मग त्यात कसं कमी करायचं मी ते दाखवणार आहे. पुढचा गळा आहे 5 इंच, तर 5.5 इंचावरती टिक करायचं. 5.5 असेल तर 6 इंचावरती. मी 5 इंच तयार घेतलेला आहे, 5.5 इंचावरती टिक केलेला आहे. इथून बरोबर हे माप 3.5 इंच येत आहे, बघू शकता. हे अर्धा इंच तर हुकलूक पट्टीमध्ये जाणार आहे आपलं, हे न धरता आपल्याला जसं वरती 3.5 इंच घेतलेलं आहे तसंच आपल्याला इथंही 3.5 इंच घ्यायचे. बॉक्स तयार करायचा आहे. आता समजा आपण अशा पद्धतीने जर गळा घेतला आणि गोल आकार दिला तर गळा काय होईल, पसरट होईल आणि आपली चेस्ट दिसेल ब्लाऊजमधून. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर गळा रुंदी आपल्याला खालच्या साईडने 1.25 इंच तर 1 इंच कमी करायची. तर मी इथे 1 इंच कमी करणार आहे. तुम्हाला जर अजून कमी हवी असेल तर 1.25 इंच कमी करू शकता. कुठून कमी करायची ते मी दाखवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हा जो कॉर्नर आहे 3.5 इंच आपण जे मोजलेला आहे तिथून आपल्याला 1 इंच कमी करायचा आहे आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. गळा तुमचा बिलकुल पसरट होणार नाही आणि अतिशय सुंदर फिटिंग फिनिशिंगमध्ये आपलं हे ब्लाऊज बसेल. शोल्डरही बिलकुल गळणार नाही. तर अशा पद्धतीने आपण टिक करून घेतलेला आहे. तर आता आपण क्रॉसपट्टीचं माप घेऊयात. क्रॉसपट्टीचं माप मी इथं 3 इंच घेणार आहे. या साईडने 2.5 इंच कमरेचं मापही आपल्याला टाकायचं आहे. 24 इंच कंबर आहे, 24चा चौथा भाग घ्यायचा आहे आणि 2 इंच. जे हे 1 इंच कापड राहिलेलं आहे ते आपलं कट होऊन जाणार आहे, कारण पुढे जो टक्स आहे तो इथं आपला वाढणार आहे, इथं नाही, त्यासाठी हा कापड कट होऊन जाईल. ठीक आहे. क्रॉसपट्टी तुम्ही डायरेक्ट क्रॉसमध्ये अशा पद्धतीने लाईन मारू शकतात किंवा अशा पद्धतीने टिक करून घेऊ शकतात. तर मी अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला टिक करून घेतलेला आहे. तर इथं आपण क्रॉसपट्टी टिक करून घेतलेली आहे. टकची उंची आणि रुंदी मोजायची आपल्याला. 28 साईज आहे, हे अर्धा इंच सोडून आपल्याला 2.75 इंचवरती टिक करायचे. किती इंचवरती टिक करायचे? 2.75 इंचवरती. टकची उंची मोजून घेऊया. टकची उंची 8 इंच आहे, तर मी 8.5 इंचवरती टिक करून घेते. इथून आपल्याला सरळ लाईन मारायची आहे. अशा पद्धतीने मी सरळ लाईन मारलेली. 28 साईज आहे. 28 साईजसाठी 0.75 इंच ह्या साईडने आणि 0.75 इंच ह्या साईडने अशा पद्धतीने टिक करायचं आहे. हा आपला टक्स तयार झालेला आहे. मेन टक्स आपण इथं तयार केलेला आहे. मेन टकची रुंदी किती इंच घ्यायची आहे, तर आपल्याला 2.75 इंच मेन टकची रुंदी घ्यायची. हे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून. तर इथं आपण टिक केलेला आहे. इथंही मोजून घ्यायचे 4 इंच म्हणजे 4.25 इंच येते, 4.25च्या निम्म घ्यायचे. तर ते कसं घ्यायचे, अशा पद्धतीने टेप आपल्याला 4.25 इंचवरती फोल्ड करायचा आहे. इथून अशा पद्धतीने मोजायचं आहे. अशी आपल्याला इथं लाईन मारायची. मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. ही जी लाईन आहे ही 2 इंच घेतलेली आहे, 2 इंच. इथून आपण हा जो भाग घेतलेला आहे हा 8.5 इंच आहे आणि इथूनही आपल्याला 1.5 इंचावरती टिक करायचं आहे. आता आपण इथं 1.5 इंच घेतलेला आहे, बरोबर 0.75 इंच ह्या साईडने, 0.75 इंच ह्या साईडने, तर इथं आपल्याला 2 इंचावरती टिक करायचं आहे. आता 2 इंच का वाढवलं आपण, कारण हा जो भाग आहे हा शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. शिलाई मार्जिनमध्ये गेल्यामुळे इथं आपला कमरेला भाग कमी पडू नये, तर त्यासाठी आपल्याला टक्सची रुंदीही वाढवून घ्यायची असते. इथं अर्धा इंच आणि अशा क्रॉसमध्ये लाईन येणार आहे. हा जो भाग आहे हा आपण नंतर कट करणार आहोत, पण टक्ससाठी आपल्याला नेहमी इथं प्लस अर्धा इंच वाढवायचं असतं. जसं आपण इथं 1.5 इंच घेतलं तर 2 इंच मी इथे घेतलेलं आहे, इथं अर्धा इंच. तर इथं अर्धा इंच का वाढवलं, कारण आपला इथे सुद्धा आपला एक टक्स येणार आहे अशा पद्धतीने. तर ह्या टक्ससाठी सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवायला लागतं, कारण दोघंही साईडने पाव पाव इंच घेत असतो आपण, तर अर्धा इंच कापड जातं. तर मी इथे अर्धा इंच वाढवलेला आहे. इथून एक तर 1.5 इंच घ्यायचं आहे, इथूनही आपल्याला अशा पद्धतीने हा टक्स तयार करायचा आहे. चारही टक्समध्ये 1.5-1.5 इंचाचं किंवा 2-2 इंचाचं आपलं अंतर हे आलंच पाहिजे. आता मी तुम्हाला हे टक्स पण मोजून दाखवते. हे जे 8.5 इंच आहे उंची आहे, टक्सची उंची आहे, हा पण 2 इंचाचा आहे, 4.25 इंच. ठीक आहे, मी तुम्हाला टक्सची रुंदी सुद्धा मोजून दाखवलेली आहे. जे टक्स आहेत घेतलेले ते सुद्धा मी मोजून दाखवलेले आहेत. आणि हा जो मेन टक्स आहे याची उंची इथून न मोजता आपल्याला वरच्या साईडने मोजायची आहे. तर वरच्या साईडने मी 8 इंच घेतलेला आहे आणि प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता हे अर्धा इंच शिलाई मार्जिन कुठं जाणार आहे, हे अर्धा इंच शिलाई मार्जिन इथं आपण ज्या वेळेला दोघंही शोल्डर आपण जॉईन करतो तेव्हा ते अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं, म्हणून आपल्याला हे अर्धा इंचने टक्समध्ये वाढवून घ्यायचे. इथं आपला पुढचा जो पार्ट आहे तो मी टिक करून घेतलेला आहे आणि सविस्तरपणे तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गळ्याची रुंदी बऱ्याच महिलांची जास्त होते तर ती कमी कशी करायची यामध्ये दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला जर असेच वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपण हा भाग कट करून घेऊयात. हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून फिनिशिंग फिटिंगमध्ये ब्लाऊज अगदी परफेक्ट येतं. अशा पद्धतीने आपला पुढचा भाग तयार झालेला आहे, क्रॉसपट्टी आणि पुढचा भाग. तर ही जी लाईन आहे ही आपण इथपर्यंत घेऊ शकतो. इथं आपली 1.75 इंच वाढलेली आहे, 4.25 इंच इथून होती, तर इथूनही मी तुम्हाला मोजून दाखवते. हा जो भाग वाढलेला आहे बरोबर 5.75 इंच येते. किती इंच येते? इथून जर घेतली पूर्ण तर 5.75 इंच येते. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. आता आपला पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग कटिंग झालेला आहे. तर आता आपण बाही कटिंग करणार आहोत. आणि बऱ्याच ताईंना बाहीविषयी खूप समस्या आहेत, बाही कटिंग समजत नाही. तर आपले मंजुषा शिवण क्लास या चॅनलवरती बाहीचे व्हिडिओ भरपूर आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ मिळत नसतील तर तुम्हाला जो व्हिडिओ हवा आहे त्यावरती लिहायचे मंजुषा शिवण क्लास बाहीचा व्हिडिओ, तर आपला व्हिडिओ तुम्हाला तिथे येऊन जाईल. किंवा कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला मिळत नसेल तर मला व्हॉट्सअपवरती तुम्ही तसं पाठवायचं आहे, मी व्हॉट्सअपवरती तुम्हाला व्हिडिओ पाठवत जाईल. तर इथं आपण अशा पद्धतीने टिक करून घेतलेला आहे. उंची घेऊयात 5 इंच, अर्धा इंच वरती. हे अर्धा इंच सोडून 5 इंच तयार उंची घेतलेली आहे, अर्धा इंच वरती घेतलेली आहे. उंची तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात. आणि बाहीच्या उंचीनुसार खुल्या भागाकडून किती इंच कमी करायचं हे मी बऱ्याच आधी व्हिडिओ टाकलेला आहे आणि बऱ्याच ताईंनी तो व्हिडिओ बघितलेला नाही, म्हणून बाहीविषयी खूप तुम्हाला प्रॉब्लेम येतात. तुम्ही जर तो व्हिडिओ एकदा बघितला तर त्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेला आहे. 2 इंच 1 इंच बाहीपासून तुम्हाला 20 इंच बाहीपर्यंत कॅपाईटचे मापं दिलेले आहेत आणि कशा पद्धतीने कटिंग करायची हे सुद्धा मी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर 5 इंच मी इथे तयार बाही घेतलेली आहे. आता आपण घडीचं माप टाकून घेऊयात. 28 साईज आहे, 28चा चौथा भाग 7 इंच आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे.
इथून आता आपल्याला काय करायचं आहे, 5 इंचची तयार बाही आहे तर त्यासाठी आपण 2.5 इंच घेत असतो. मी एक पाव इंचावरती पण टिक करून घेते, म्हणजे 2.75 इंचावरती पण एक टिक केलेली आहे. 2.5 इंच एक टिक आहे आणि 2.75 इंच एक टिक आहे. तर मी इथे 2.5 इंचावरती लाईन मारून घेते. तर आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे. ब्लाऊज जेव्हा आपण पेपर कटींग केली तेव्हा आपण इथं 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. इथून आपलं जे शिलाई मार्जिन आहे ते 2 इंच आहे. तर आता इथं पण आपल्याला 2 इंचावरतीच टिक करायला लागेल. तुम्ही 1.5 इंच घेतलं असेल तर 1.5 इंचावरती टिक करायचे. बाहीला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने मी हे पाव इंच का खाली घेतलं कारण शेप देण्यासाठी. शेप अतिशय सुंदर येतो अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित टिक करून घेतलं तर. हे बघू शकता तुम्ही, इथं जर आपण टिक करून घेतलं तर हा भाग थोडा चपटा वाटतो, बघू शकता. आणि इथून जर घेतलं तर व्यवस्थित गोल आकार येतो. त्यासाठी पाव इंच खाली अगदी टिक करून घ्यायचे, तिथंच मोजून टिक करायचे. तर तुम्हाला मी बाहीचा पाठीमागचा आकार सांगते, 2.5 इंच आणि पुढचा जो आकार आहे तो 1.5 इंचावरती. बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं की तुम्ही जे आकार देतात ते लिहून देत जा, आणि मी आता तुम्ही जेव्हापासून कमेंट करायला लागलेत मला तेव्हापासून मी बाहीचे हे आकार प्रत्येक व्हिडिओमध्ये लिहून दाखवते आणि आकार कसा घेतला तेही सांगते. आता दंडघेरचं माप टाकून घेऊयात. दंडघेर प्रत्येकाचा सेम नसतो, तर मी 4.5 इंच दंडघेर घेत आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन. बऱ्याच महिलांचं 4.25, 4.5, 5, 4.75 असा सुद्धा असू शकतो. तर मी अशा पद्धतीने इथं टिक केलेलं आहे बाहीला. आता आपण कटिंग करून घेऊयात. बाहीचे बऱ्याच ताईंना आकार जमत नाही तर प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्हाला आकार जमेल. अशा पद्धतीने आपली इथं 5 इंचाची तयार बाही झालेली आहे आणि मी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला बाहीचे माप सांगितलेले आहेत. तर इथं आपण पाठीमागचा बोटनेक आणि पुढचा डीप नेक अशी 4 टकची कटिंग केलेली आहे आणि सर्व मी टकचे माप तुम्हाला इथं लिहून दाखवलेले आहेत. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास हे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.